मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, असं म्हटलं जातं, हीच खरी शाळा देशात तयार करी माळा. मित्रांनो, आपण आज चाललो आहोत आमच्या गावच्या देवाच्या गोठण्या गावातील बुरंबेवाडी शाळेत. मित्रांनो, ही आहे आमची शाळा. शाळेकडे जाणार ही पायवाट पूर्वी दगडाची होती, आता पाखाडी टाईप म्हणजे चेरेबंदी अशी वाट बनवली आहे. हा शाळेचा गेट. मित्रांनो, या गेटबद्दल आपल्याला असं सांगता येईल की त्यावेळी मुलांनी म्हणजे सरस्वती पूजनाला जे कार्यक्रम सादर करायचे त्याच्यात त्या त्यामध्ये जे बक्षीस मिळायचे त्या बक्षिसाच्या स्वरूपात जी पै रक्कम गोळा झाली होती त्या रकमेतून आम्ही हा गेट बनवला होता. असं अतिशय टुमदार अशी ही आमची शाळा, कौलारू जांभ्या दगडाने बनवलेली, अत्यंत सुंदर रंगरंगोटी केलेली अशी कौलारू शाळा. शाळे शाळेसमोरचा नयनरम्य निसर्ग, निसर्गाच्या सान्निध्यात बांधलेली अशी ही शाळा. ज्या दिवशी मी आज येथे भेट दिली होती त्या दिवशी महाराष्ट्र दिन होता, त्यानिमित्त ध्वजारोहण झालं होतं. आपण पाहू शकता आजूबाजूचा हा परिसर, अगदी नयनरम्य असा हा परिसर. अतिशय मोहक अशी ही शाळा. शाळेच्या भिंतीवरती, फळ्यांवरती तसेच फळ्यांच्या वरती आजूबाजूला नयनरम्य असे चित्रे काढलेली आहेत. अनेक सुविचार लिहिलेले आहेत. आपल्या जिल्ह्यातील, आपल्या राज्यातील पदाधिकाऱ्यांची नावं रोज पंचांग येथे लिहिला जातो. अत्यंत मोहक अशी शाळा ही. आजूबाजूचा परिसर, रंगरंगोटी केलेले दरवाजे, रंग रंगरंगोटी केलेल्या भिंती.
मित्रांनो, ही जी खोली आहे ती आम्ही जवळजवळ पाचवी ते सातवीमध्ये असताना सातवीमध्ये असताना बांधलेली खोली आहे. आणि त्यासाठी अशा म्हणजे पायाची भरणी करताना आम्ही श्रमदानही खूप मोठ्या प्रमाणात केलं होतं. शाळेचे जे खांब आहेत, समोरचे खांब, त्यावरही विविध रंगरंगोटी करून शालोपयोगी तक्ते बनवलेले आहेत. आजूबाजूचा सुंदर असा परिसर, स्तंभ. मित्रांनो, तुम्ही विचार करा की या निसर्गरम्य परिसरात शिकताना खूप किती मजा येत होती असेल. या आमच्या लहानपणी खूप आठवणी जागा होत्या. या परिसरात म्हणजे शाळेच्या समोर त्यावेळी आम्ही खूप सुंदर अशी बाग बनवली. पण आता पटसंख्येअभावी, मुलांच्या अभावी आता काही मोजकी झाडे शिल्लक राहिली आहेत. तरी पण आजूबाजूचा पर परिसर अगदी मनमोहक आहे. निसर्गाची जणू उधळणच इथे झालेली आहे. मित्रांनो, येथे आम्ही पावसाळ्यात या परिसरात पावसाळ्यात आम्ही वेगवेगळ्या प्रकारची शेती केली जात असे. शेती म्हणजे काकडी, भेंडी यासारख्या पिकांची लागवड केली जास जात असे. हा वरांडा, वरांड्यामध्ये सकाळी म्हणजे प्रार्थना होत असे. सर्व वर्गातील मुले मुले एकत्र जमून येथे प्रार्थना केली करत असत. अस आजूबाजूची आंब्याची झाडं, शिवरीची झाडं, फणसाची झाडं, जणू निसर्गच इथे गुरु बनलेला असायचा. शिक्षक गुरुजनांचा मार्गदर्शन आणि निसर्गाचा मोहक साथ अशा या वातावरणात फार मोठ्या प्रमाणात मुलं सुशिक्ष सुशिक्षित होऊन बाहेर पडली होती.
या मंदिराच्या पायऱ्या, विद्यादान विद्येचे दान करणाऱ्या मंदिराच्या पायऱ्या, समोरून दिसणारं साजरं मोहक असं रूप. पूर्वी या शाळेचं नाव सरस्वती विद्या मंदिर भुरंबेवाडी होते. आता ते काही कारणास्तव देवाच्या गोटणे माध्यमिक प्राथमिक शाळा घोडेपई असं करण्यात आलं आहे. जी या ठिकाणी पूर्वी एक पटांगण होतं, मुलांना खेळण्यासाठी पटांगण होतं. आता मुलंही तितकी राहिली नाहीत, त्यामुळे इथे अंगणवाडी बनवली आहे. अंगणवाडीतील मुलांना खेळण्यासाठी ही साधनं ठेवलेली आहेत. या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात बागा होत्या. आम्ही मुलांनी बागा बनवलेल्या होत्या. अंगणवाड्याच्या पायऱ्या, अंगणवाडीची भिंत, अंगणवाडीचं समोरचं रूप, समोर बनवलेले बाराखडे, भिंती.